समाज माध्यमातून अनेक अफवा पसरवत जातीय तेढ निर्माण करण्याचा षडयंत्र उरण पोलिसांनी हाणून पाडला. सदरलक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याने स्थानिक कष्टकरी हॉटेल महाराष्ट्र या मराठी माणसाची विश्वासार्हता जिंकली आणि अफवा पसरवणारा परप्रांतीय प्रेम यादवचा खोटा बनाव पोलिसांनी खाकी दाखवत उघडा पाडला. समाज माध्यमातून कथित विवादित आरोप प्रत्यारोपातून कुप्रसिद्धी देणारे अपयशी ठरले. नव्या उमेदने हॉटेल महाराष्ट्र आता पुन्हा हॉटेल पॅराडाईज नावाने सुरू करण्यात आले. उरण पोलिसांची महत्त्वपूर्ण कामगिरी पाहता विवादित जातीय रंग देऊन विविध माध्यमातून जासईकरांच्या गावाची प्रतिमा मलिन करणारा समाजकंटक पोलिसांच्या चौकशी दरम्यान समोर गुडघे टेकत अखेर शरण गेला. जातीयवादी समाजकंटकांचा पराजय व सत्याचा विजय झाला. या प्रकरणी उरणकर व जासईकरांनी कायदा व सुव्यवस्था टिकवणाऱ्या पोलीस प्रशासनाचे ऋण भावनेतून आभार व्यक्त केले व समाजकंटकांचा माजोरपणा भविष्यात मराठी माणसाच्या अस्तित्वावर, उपजीविकेवर गदा आणणारा नसावा यासाठी प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी ग्रामस्थांची सर्वानुमते मागणी केली.